हे बघा, हा तिसरा चमचा गेलेला आहे आणि एकदम व्यवस्थित आणि भरून भरून, म्हणजे आज पोट भरून खाणार आहेत बघा.
Happy.
Birthday to you, happy birthday. सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. तर आज आपण परत काहीतरी युनिक बनवणार आहे. आपले जे गेस्ट आहे म्हणजे सेकंड टाइम पण आलेले आहेत आणि त्यांना आज पाहिजे आहे कलेजी, ती पण मटणाची कलेजी आणि ती फ्राय नाही तर ड्राय ग्रेव्ही पाहिजे. तर आपण आता आपल्या नेहमीच्या मटण शॉपच्या इकडे आलो आहे, तर त्यांच्याकडे आता विचारूया पहिले कलेजी आहे का, आणि यावेळी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण घेऊन ठेवतो, म्हणजे लागलं तर पटकन त्यांना कॉन्टॅक्ट करता येतं आपल्याला. तिथे बघा, तिथे बघा हे प्रॉपर कलेजी, आणि मी रेट पण विचारला, सातशे चाळीस रुपये जर आपलं किलो असेल मटन तर हे सातशे ऐंशी रुपये किलो आहे. आणि बरोबर मी फोर फिफ्टी साडेचारशे रुपयाचं आणलं आहे मी पूर्ण, आणि हे संपूर्ण त्यांनाच बनवून देणार, कारण इतर तर कोण आज खाणार नाही. बघा चिकन तर आपल्याला पटकन अवेलेबल होतं. आणि हा जो महाराष्ट्र मटन शॉप आहे हा आपला पडतो जे के फाईल्सच्या इकडे, जी लोकेशन आहे रत्नागिरीमध्ये, आणि आपल्या होमस्टेपासून हे पाच किलोमीटर लांब आहे. म्हणजे मटण आणायचं असेल तर मला इथेच यावं लागतं. बघा इथे ह्याच्या अगोदर पण दोन मटन शॉप आहेत, पण हे मटनवाले कसे एकदम म्हणजे फटाफट यांची कटिंग असते आणि ताजं ताजं असतं, असं ठेवलेलं नसतं यांच्याकडे. आणि जवळपासच या महाराष्ट्र मटन शॉपच्या जवळपासच बघा हे C N G petrol pump आहे. तुम्हाला जर रत्नागिरीमध्ये सी एन जी भरायला यायचं असेल तर येऊ शकता, पण तुम्ही लाईन बघू शकता इकडे सी एन जीसाठी. रिक्षा आणि गाड्यांसाठी बघा सर्व सी एन जी पंपवर लाईन बघा किती आहे. एक जनरल माहिती देतो, आपल्या होमस्टेपासून रत्नागिरी रेल्वे स्टेशन दोन किलोमीटरवर आहे, त्याच्या बाजूलाच पेट्रोल पंप, म्हणजे पेट्रोल पंपवर आपलं एच पीचा पेट्रोल पंप आहे तो पण दोन किलोमीटरवर आहे. आणि जर C N G gas station तुम्ही विचारताय तर ते इथेच आहे, म्हणजे ऑलमोस्ट चार ते पाच किलोमीटरवर आपलं C N G gas station आहे. हॅलो हॅलो,
हा बोल.
ते जवळ्याचं दुकान आहे ना आपल्या हायवे साईडला, ते तर बंद आहे.
हा हा. कसं काय?
म्हणजे आता मंगळवार असेल ना म्हणून ते चालू नाही, ते काय पाठीत बघतो मी बंद आहे.
अरे बापरे.
मग कुठे जवळा मी आता?
नाही, तो एकच आहे. तो एकच आहे तिकडे.
हा एक आणि दोन होते ते दोन्ही बंद आहेत ते.
हो. त्यांना ए ए ह्याला काय म्हणतात? कार्ड ना? कार्ड चालेल का त्यांना फोन कर.
तू एक मिनिटं वरती घेऊन जा आणि त्यांना विचार ह्याचा आम्ही बनवून देऊ का विचार.
पण ते ठीक आहे, थांब थांब.
बाकी काय दुसरं
हो, विचारते. हम्म.
बघा आता इथे काय सिच्युएशन झाली आहे, त्यांना जवळा भाकरी खायची होती आणि आमच्या घरी तर जवळा नव्हता. ओके, तर जवळ्याचं दुकान बघा इकडे हायवे साईडला असतो, मी तुम्हाला दाखवतो बघा. हे समोर जे खोदकाम केले ना, कधी कधी इथे बसतो ते, कधी कधी बघा ते शेड टाकलं ना शेड, तिथे बसतो तो. तर तिथे आज बसलेला नाही कारण वार नाही ना, आज वार असतं की ते बसलेले असतात. पण त्यांना जवळा भाकरी आणि आपली कलेजी फ्राय आणि सोलकढी असं ताटात हवं होतं. आता आपल्या घरी एक वेगळं आहे, जवळा सुकट नाही, ते काहीतरी वेगळंच आहे, ते त्यांना दाखवेन, बघूया त्यांना आवडत आहे का. झालं. हे दुसरी पिशवी. तिथे बघा आपण दोन पिशव्या तांदूळ दळून आणले आणि त्यासोबतच एक पिशवी गहू. आणि आम्ही बघा मोजकेच दुकानं ठरवून ठेवलेले आहेत दळणासाठी, मटणसाठी. म्हणजे हे अगोदर आम्हाला माहीत नव्हते, नंतर फिरून फिरून माहिती पडलं की इथे क्वालिटी चांगली आहे, इकडे दळून चांगले देतात, तिथे मटण चांगला मिळतो, इकडे चांगला म्हणजे व्यवस्थित सर्व आपल्याला करून देतात. बाकी इतर शॉप पण चांगले करतात, पण हे सर्वात जास्त चांगले करतात. तिथे बघा एक लिटर दूध आणलेलं आहे आपण. आणि एक गोष्ट या गाडीची चांगली आहे की सीट बेल्ट लावला नाही ना तर भरपूर वाजत बसते आणि ते वाजणं थांबतच नाही त्याचं. तिथे आलं आपलं होमस्टे आणि आपली गॅसची गाडी बघा इकडे लावलेली आहे. आजचं जेवण दाखवतो बघा, आजचं जेवण एकदम वेगळं आहे. इकडे आपण हे ह्याला काय म्हणतो आपण, तुम्ही तुमच्या ह्याच्यात काय बनवता त्याला?
काढ काढ.
हम्म. जर नाही समजत असेल तर ते सुकटचा एक प्रकार आहे, म्हणजे हा म्हणजे मच्छी सुकवून जे असते, कोलंबी सुकवून जे बनवलेलं असतं त्याला म्हणतात काड, बरोबर.
सुकट नाही म्हणणार.
मोठी कोलंबी आहे ना सुकवलेली ही. आज बघा इकडे आपल्या मटनची कलेजी आहे ना, त्याचा ड्राय मसाला ग्रेव्ही, ग्रेव्ही नाही ड्राय मसाला आहे, ते आपण आज recipe बनवलेली आहे.
तिकडे बघा दिसते. आज मी आता याला ढवलत नाही, प्रॉपरली सर्व करतो बघा. पण तुम्हाला इकडे सांगायचं आहे बघा किती टेम्पटिंग वाटतंय. तर हे मला बरोबर दोन प्लेट्समध्ये डिवाइड करायचं आहे, प्लेट नंबर वन आणि प्लेट नंबर टू. हे सर्वच्या सर्व मी जेवढं आणलं होतं मी सर्व त्यांना देतोय. तुम्हाला एक सांगायचं आहे, असे प्रकार पण आम्ही बनवू शकतो, पण आज बघा वरती तेच ग्रुप आहे, बाकी इतर कोणीच नाही. गोल्ड सिल्वर त्यांनीच घेतलेले आहेत आपल्या त्या सात माणसांनी, आणि त्यांना बरोबर सात माणसांचंच असं पाहिजे होतं. आणि बाकी हे सर्व त्यांच्यासाठीच बनते, म्हणजे मला आम्हाला इतर कोणती गडबड नाही. तुम्ही इथे आलात ना, तुम्हाला जे पाहिजे ते आम्ही बनवून देऊ शकतो. आता तुम्हाला ताटामध्ये काय काय ना ते सर्व दाखवतो बघा. आणि दुसरी दुसरा चमचा गेला बघा, ओके. आणि त्यासोबत इथे पण दुसरा चमचा गेला बघा, बरोबर तीन तीन चमचे जाईल. ओके, हे बघा हा तिसरा चमचा गेलेला आहे. आणि एकदम व्यवस्थित आणि भरून भरून, म्हणजे आज पोट भरून खाणार आहेत बघा. आणि हा इकडे तिसरा चमचा. इकडे आपली कलेजी फ्राय संपलेली आहे. तर अशा प्रकारे हे दोन कलेजी ड्राय ग्रेव्ही पण तुम्ही इथे येऊन मागू शकता. कंडिशन मी तुम्हाला सांगितलेली आहे, तुम्हीच पाहिजे आणि सर्व ऑर्डर तुमची हेच पाहिजे. मग ह्याच्याबरोबर तुम्ही बनाल व्हेज थाली, चिकन थाली तर होणार ना. आता तुम्हाला इकडे दाखवतो बघा, तिकडे आपली हे दोन प्लेट्स आहेत, माझ्या हातात एक प्लेट आहे, जरा इकडे सरकवतो. आणि त्यासोबतच आज त्यांना भाकरी, हे जवल्याचा एक प्रकार असतो, कार्ड म्हणतात त्याला, कोळंबी आपली मोठी असते ती सुकवलेली आहे, त्यासोबत सोलकढी, भात, भात मला वाटतं ते मिक्स करूनच खातील, आणि सॅलड. तर हे आज पाच थाल्या त्यांची ऑर्डर आहे आणि त्यासोबत हे त्यांची ऑर्डर आहे. आता फक्त मला सॅलड द्या की इकडे, आणि हे आपण जरा त्यांना सजवून देऊया बघा. तर हे असं इकडे आहे ना आपल्याकडे जे सॅलड आहे ते आपण त्याच्याने सजवूया. तर आज बघा मी बेडरूममध्ये बसलो आहे, इकडे आपलं एडिटिंग करत. आत्ताच व्हिडिओ रिलीज झाला, म्हणजे सर्व काम आटपट आटपत सर्व बघायला पण लागतं की व्हिडिओ एडिट झाला की नाही, आणि तुमच्यापर्यंत पोचवायचा असतो. इकडे बघा आम्ही मोदक उकडायला ठेवलेत, तुम्हाला वरतून दिसतील बघा. बघा आता तुम्हाला आमरसचा स्टॉक दाखवतो बघा. इथे काहीतरी दोन चार बॉटल्स आहेत आणि बाकी सर्व इकडे लाईनीतून बॉटल्स आहेत. आता कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं ना की क्या आपल्या जे गेस्ट आले होते ते एकोणीस बॉटल घेऊन गेले, आजचे किती घेऊन जातात ते तुम्ही आता स्वतःहून मोजा. हे बघा, दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा, सोळा, अठरा, वीस, तर इथे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, वरती दहा आणि खाली दहा, हे टोटल वीस बॉटल त्यांनी पूर्ण मला पेमेंट अगोदरच केली होती या वीस बॉटलची आणि त्यांनी मला एकोणीस बॉटलची. तर बघा इकडे पूर्ण बॉटल्स आपण रेडी केलेलं, आता त्यांना पाव पॅक करून देतो. तिथे बघा सर्व बॉटल्स आपण जे काढलेले आहेत ना ते त्यांना हे बघा बिसलरीचे बॉट बॉक्सेस असे कामाला येतात मग, म्हणजे त्याच्यात कमीत कमी असे दहा दहा तरी राहतातच व्यवस्थित. आणि त्याच्यामध्ये फुट्टे लावावे लागतील ना गाजर आपल्याला.
हो, वीस बॉटल ना,
वीस बॉटल.
World record. <laughs> आता बघा इकडे काहीच नाही, फक्त चार, हे खाली सहा आणि हे पाच, बस.
आता तुम्हाला या ग्रुपबद्दल सांगतो काजल, हे बघा इकडे दहा. आणि तुम्हाला या ग्रुपबद्दल सांगतो, हे आमचे सेकंड गेस्टच होते,
सेकंड टाइम आलेले गेस्ट.
नाही फर्स्ट सीझनमध्ये सेकंड गेस्ट होते, म्हणजे या होमस्टेचे सेकंड गेस्ट आहेत हे.
हम्म.
म्हणजे फर्स्ट वेगळे होते आणि सेकंड हे आले होते. तेव्हा त्यांनी वीस बावीस बाटल्या नेले होते. नंतर मध्ये त्यांच्या रिलेटिव्ह झाले होते, त्यांच्याकडनं ह्यांनी परत वीस बावीस बाटल्या घेतल्या होत्या. आता परत वीस, म्हणजे याच फॅमिलीने पन्नास साठ बाटल्या आपल्याकडून संपवलेल्या आहेत एका ग्रुपने फक्त.
आता पॅक करतोय पटापट.
तर इथे बघा आपले जे गेस्ट आता जे वीस आमरसची बॉटल घेऊन गेले त्यांनी पाच डझन आंबे पण घेऊन गेले होते. आणि पाच डझन म्हणजे बघा ह्याच्यात दहाच राहतात, म्हणजे ह्याच्यात एक डझन पण राहत नाही, वीस म्हणजे ऑलमोस्ट पाच बॉक्स तर त्यांचेच गेले सर्व. आता हे मी फक्त त्यांना पॅक करून देतो बघा. आणि त्यांना आपण पार्सलमध्ये काय देतो, हे मोदक झाले बरोबर पंचवीस मोदक.
हम्म.
ओके, हां हां हे सर्व बॉक्स. हां
पाच डझन.
बघा त्यांचे हे बरोबर पाच डझनचे बॉक्स, म्हणजे पाच डझन म्हणजे साठ आंबे.
हा, तू त्यांना सांग.
सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. तर आता वाजले बघा सकाळचे नऊ आणि आता आपण चाललो आहे आपले गेस्टला पिकअप करायला. पण आता रेल्वे स्टेशनला नाही, रेल्वे स्टेशन बस स्टॉप आहे ना तिथे तुम्हाला दाखवतो बघा. एक मोस्टली क्वेरी असते की आम्ही जर बसने येतोय तर कुठे उतरायचं. Ninety nine percent buses railway station bus stop किंवा रेल्वे स्टेशन फाटा या बस स्टॉपला थांबतात. तर तुम्ही पण आलात की ते हे पॉईंट म्हणजे सिलेक्ट करायचं आणि तिथे उतरायचं. हे रेल्वे स्टेशनपासूनच हार्डली टू हंड्रेड स्टेप्स किंवा थ्री हंड्रेड स्टेप्स लांब आहे, ते पण तुम्हाला दाखवतो बघा. आणि तुम्हाला एक सांगायचं, जेव्हा पण माझा पिकअप असेल की तुम्ही मला पिकअपला बोलावताय किंवा होमस्टेला येता, तेव्हा मी सर्वांना सांग सांगतो की लाईव्ह लोकेशन सेंड करा. लाईव्ह लोकेशन सेंड केल्याने काय होतं की मला पण अंदाज येतो की तुम्ही कुठे आहात आणि तसं आम्ही पण रेडी राहतो.
चला आता वरती बघा आमचं घावणे चटण्याचा नाश्ता गेला. मला बाहेर सकाळ सकाळी दाखवतो बघा. आता वाजले सकाळचे दहा. वरती आपला नाश्ता चालू आहे आणि आपले गेस्ट जे येतात ना इथे ते एक एक बघून जातात, म्हणजे हातात त्यांना घेतल्यावर मग माहिती पडतो की आंबा कितीचा आणि साईज काय. मग एक आंबा ते वरती बोलले आम्हाला कापून द्या आमच्यातलेच, तर एक आंबा त्यांना कापून दिलाय, तर त्यांना आवडला, तर एक डझन ते घेऊन चाललेत बघा. आता ह्याच्यात किती राहिलेत, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा. या बॉक्समध्ये दहाच राहतो आणि एक वरती घेतलाय आणि त्यांचा एक हा आंबा, म्हणजे एक डझन झाले त्यांचे ना.
बारा.
या बॉक्समध्ये बघा दहा पण असे व्यवस्थित राहत नाही आणि बॉक्स बंद पण होत नाही बघा, मोठे आहेत आंबे.
मोठे आहेत ना आंबे.
आणि तेच परत आंबे सांगतो, हे आंबे होमस्टे मधल्या पाहुण्यांनाच आणि असेल तर मिळेल, त्यांच्याकडे त्यांच्याकडे स्टॉक नसेल तर नाही मिळणार. चला इथे बघा आपले गेस्ट आलेत आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. या मॅडमनी सांगितलं की माझ्या हस्बंडचा वाढदिवस आहे, मला केक अरेंज करून द्या. तर केक बघा आम्ही रेडी केला आहे व्यवस्थित.
केकचा फोटो काढ मस्त.
तुमचं नाव विशाल बरोबर?
हो.
तुमचं पूर्ण नाव सांगा आम्हाला.
विशाल गणपत भोईर.
ओके. तिथे आपल्या सिल्वर रूममध्ये राहायला आलेत आणि या सर्वांनी आता केक कटिंग करायला. तुम्ही आल्याबद्दल thank you. आणि इथे मध्ये तुमची मुलगी आहे ना, बाबू तुझं नाव सांग.
हम्म.
आबिया.
अबिया, अबिरा, तुला काय आवडतं?
अबिरा. काजू कतरी.
काजू कतरी. वा वा छान. आणि तू व्हिडिओ बघते, काय आवडतं तुला व्हिडिओमध्ये?
आणि म्याव आवडते.
आणि वर म्याव आवडते. वरती म्यावचं नाव का ठेवलं तू?
Duty.
Sweety,
duty. Cutie.
Cutie. आता बघ इथे एवढा केक आहे ना, आता तुला फक्त मी गुलाबजाम देणार, बाकी मी खाणार, चालेल?
तुझी वाट बघत होती ना मी रात्री, म्हणून झोपली नाही होती मी.
लेट झाला आम्हाला.
हो तेच मी बोलले, तुम्ही कशाला एवढे.
नाही असतात मम्मी असतात ते.
हा म्हणजे पाच जण पूर्ण होते.
हा, फाईव्ह पूर्ण.
नाही घे ना तू पहिले, घे घे.
या या घ्या या या.
घे.
बाबू मम्मी आवडते का पप्पा? अरे वा, असं उत्तर, मम्मी पप्पा जॉईंट उत्तर दिलं दिदी.
मम्मी पप्पा. मी भरवलाच नाही.
चला आल्याबद्दल thank you.
तुमचं पण धन्यवाद.
Thank you sir, कधीपासून यायचंच होतं.
आणि तुम्हाला व्लॉग्समध्ये काय आवडतं सर्वांना?
सगळं आवडतं, थाली बघायला आवडते.
हे भरवते ना, मी नाही भरवलं.
मेन आमरस खायचा होता, सोलकढी पियायची होती, पण टाइमच नाही तेवढं.
हो.
वहिनी, नमिता काकी तीन वाटे आमरस काढा ना, नाही खाऊन जावा.
कमाल.
बाबूला बरोबर, बाबूला कोणी ब बाबूला कोणी भरवलंच नाही. तुला आवडते ना काजू कतरी?
एकदम खाली डोका टेकून.
अरे बापरे.
पाया पड यांच्या.
आणि बघा या मुलीला बघून घ्या, इकडे दाखव तुझा चेहरा. हिला कोणाला सिरियलमध्ये घ्यायचं असेल, कारण ह्यांच्या आईवडिलांनी सांगितलं, चालेल ना हिला?
नीट नीट.
हो.
आमच्या व्ह्युअर्समध्ये कोण डायरेक्टर, प्रोड्युसर मराठी प्ली फिल्मवाले बघत असतील तर हिला घ्या, चालेल ना हो तुम्हाला?
हा, घ्यायला तयार आहे.
पुष्पा करून दाखव पुष्पा.
पुष्पा करून दाखव, एक डायलॉग बनवून दाखव किंवा ॲक्शन करून दाखव.
म्हणून दाखव कर बाबू.
पाय पड त्यांच्या, पाय पडा.
काय
अरे बापरे, एवढं नाही, असं नाही, फक्त हात लावायचे बस बस.
बस एवढा नाही. माझा सोना.
नाही ती पडते. तिथं कुठे मंदिर दिसलं ना गाडीत ना चालू तिथं.
हा.
चला आता केक कटिंग करूया आपण. येस, हे तुमचं cake Vishal. Three two one.
Happy
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vishal,
happy
happy birthday.
happy birthday to you. वा वा वा, छान छान छान.
बघा पटकन बनवला.
मुलीने भरवलं ते भरपूर छान वाटलं.
मस्त.
अरे वा, लगेच बघा आता झालं. अ, काय नाव हिचं?
अभिरा.
अभिरा.
अभिरा. झाला बड्डे हा, आता चाललो मी घेऊन जाऊ.
हा.
तुला काय
हा आमरस ना,
गुलाबजाम फिरव गुलाबजाम.
हे आमरस घ्या तुम्ही, टेस्ट करा आमचा आमरस घ्या.
हे घे तुझा आवडता.